हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी आज तुम्हाला गौरीच्या आगमनाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. माझ्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे आम्ही कशाप्रकारे गौरीचे आगमन केलेलं आहे. तर आमची ही थोडीफार तयारी चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता गौरी गौरीचा हा तीन दिवसाचा कार्यक्रम असतो आणि त्या दिवशी आपल्याला आनंद उत्साहात म्हणजे गौरी आणायच्या असतात. तर तुम्ही पाहू शकता आज आमचं चाललेलं आहे गौरीचं डेकोरेशनचं काम आणि साड म्हणजे डेकोरेशन काही झालं आहे, काही राह बाकी आहे, काही आम्ही आता साड्या घालत आहोत. तर तुम्ही पाहू शकता एका गौराईला आमची साडी घालून झालेली आहे. आम्ही तिला तिच्या जागेवर सेट करून पाहिलेलं, खूप छान दिसत होती आणि स्टँडला हे करून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता दुसऱ्या गौराईला मी साडी घालणार आहोत आणि साडी घातल्याच्या म्हणजे घालायचंही काम चालू आहे आणि डेकोरेशनचंही काम चालू आहे. आणि अशी आम्ही थोडीफार छोटीशी थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे. आणि जो की प्रत्येकजण करतो की ज्याच्या ज्याच्या परीने ज्याने त्याने करायचं असतं, असं काही नाही आहे. देव तिथे फक्त मनामध्ये भाव पाहिजे त्यावेळेस सगळं असतं. असं काहीच नाही की कोणी कसं केलं. पण आजकाल ह्या सोशल मीडियाच्या थ्रू तर सगळीकडे दाखवतात की अशी गौराईची डेकोरेशन करावं, तसं करावं, सर्व काही आपल्याला आयडिया पण देत असतात आणि आपल्यालाही त्याच थ्रू आपल्याला माहिती होत असतं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आमच्या गौरीचं दुसऱ्याही गौरीला सगळं साज वगैरे घालून झालेलं आहे, कमरपट्टा बांधलेला, सर्व काही केलेलं, सगळं तिला बांगड्या घातल्या, नेलपेंट घातली, सर्व काही केलेलं आहे. आणि आता आम्ही आतमध्ये आणायचं कार्यक्रम चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता चौरंगावर फुलं वगैरे टाकले, रांगोळी काढली, पावलं ठेवले आणि गौराई पण राशीमध्ये भरून आम्ही ठेवलेलं आहे. त्यांच्या अंगावर डोक्यावर चुरणी चुनरी टाकली, त्यांना हे मग वेणी घातली, सर्व काही फुलांची वेणी घालून त्यांचं सगळं आगमन करून पाच सुवासिनी बोलून बायका आणि त्यांनीही हळदी कुंकू लावले, आपणही त्यांना लावायचं. पहिलं तुळशीला लावायचं आणि नंतर आपण देवीला लावणार आहोत आणि नंतर आपण आतमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आम्ही आतमध्ये घेणार आहोत आणि सगळ्या बायकाही आलेल्या आहेत आणि मग ते म्हणतात, म्हणत म्हणत आपल्याला आतमध्ये घ्यायच्या असतात. गौराई आली कशाच्या पायी, स हळदी कुंकाच्या पायी, धनदम धनदौलतीच्या पायी, सुखशांतीच्या पायी, गुराढोराच्या पायी, लेकराबाळांच्या पायी, असं म्हणत म्हणत आपल्याला गौराया शेगडीपर्यंत म्हणजे आपल्या किचनपर्यंत घेऊन जायच्या असतात आणि किचनवरून आपल्याला देवघरापर्यंत न्यायच्या असतात आणि तिथून आपल्याला याच्यापर्यंत आणायचे आहेत, आपल्या गणपती ठेवतो तिथपर्यंत आणायचे आहेत. तर असं प्रकारे आतमध्ये घेतल्यावरही हळदी म्हणजे पहिल्यांदा त्यांना त्यांची आरती करायची, आधी गणपतीची करायची, मग देवीची करायची आणि नंतर घालीन लोटांगण करायची, अशी आरती घ्यायच्या. आरती घेतल्याच्या नंतर तोपर्यंत चहाचा टायमिंग असतो, कारण आपणही चार पाचला चहा घेतो, मग त्यामुळे चहाचं नैवेद्य दाखवतात. फर्स्ट टाईम पाणी चहा द्यायचा आणि पाणी चहाच्या नंतर आम्ही पण चहा बिस्किट सर्व काही घे घेत दिलेला होता, पण मी शूट नाही घेतला, कारण खूप काम असतं, धावपळ सर्व काही. जेवढं मी शूट घेतलं तेवढंच मी तुमच्याशी शेअर करत आहे. होता होईन तेवढं मी शूट घेतलेलं आहे, कारण खूप म्हणजे उशीर झालेला होता. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण आतमध्ये घेणार आहोत आणि नंतर आपण त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवणार आणि आतमध्ये घेतल्याच्या नंतर आपण आपले डेकोरेशन करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना त्यांच्या याच्यावर बसू शकतो. परंतु घरात आतमध्ये घेतलं घेण्याचं टायमिंग साडेचार होतं, तर आम्ही साडेचारपर्यंत आम्ही आतमध्ये घ्यायचा प्रयत्न केला आणि झालाही आमचं सक्सेस. आम्ही असा पाच साडेचारलाच आतमध्ये घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता अशा दरवाजात तांब्या भरून ठेवलेला आहे राशीचा आणि ते राशीचा म्हणजे जशी काही आपण कसं घर गृहप्रवेश करतो त्या टाईप करायचं आहे. आणि असं तांब्यातील धान्य लोटून लोटून द्यायचं आणि जिथे आपण पाऊल मांडलेले आहेत मग ठसे उमटलेले त्या ठिकाणी ठेवायचं आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं म्हणायचं. लक्ष्मी आली कशाच्या पायी, धनदौलतीच्या पायी लक्ष्मी आली कशाच्या पायी, हळदी कुंकाच्या पायी लक्ष्मी आली कशाच्या पायी, सुखशांती पायी लक्ष्मी आली कशाच्या पायी, लेकराबाळांच्या पायी लक्ष्मी आली कशाच्या पायी, सुखसमृद्धीच्या पायी लक्ष्मी आली कशाच्या पायी, म म्हणजे आपल्या पाऊस पाण्यांच्या पायी, असं सर्व जे जे आपल्या मनातील इच्छा आहेत आणि ज्या आपल्या पूर्ण होत नसतील त्याही बोलून आपण त्यांना तिथपर्यंत घेऊन यायचं असतं. आणि तुम्ही पाहू शकता तिथेही त्यांना हळदी कुंकू वगैरे देऊन आणि गॅसच्या तिथेही पूजा करून मग त्यांना आपण जागेवर घेऊन जाणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आम्ही आणलेल्या आहेत आणि देवघरात नेल्या आणि देवघरातून आम्ही डायरेक्ट मग गणपती बसवतो त्या तिथे आणलेल्या. अशा प्रकारे आम्ही म्हणजे त्यांचं आगमन केलेलं आहे. आणि मग नंतर आम्ही त्यांना त्यांचा साज शृंगार काय करायचं ते केलेलं आणि सर्व काही केलं. आणि नंतर आम्ही.
त्यांना हे केलेलं आहे. तर मी सगळं त्यांची दे सर्व डेकोरेशन केलं आणि तुम्ही पाहू शकता हार वगैरे सर्व घालून झाले. खूप त्यांचं सुंदर रूप दिसत होतं आणि इतकं दोन दिवस घरामध्ये इतकं छान वाटत होतं. सगळ्यांना असं कोणत्याही बायका आल्या की त्यांनाही वाटतं की आपण ही बसवायला पाहिजे, आपल्याला पण त्या नसतात, नवसाच्या असतात. कोणी आपल्या घरी नवीन लक्ष्मी आल्यावर पण बसवतात. म्हणजे आणि काही कुणाच्या घरी यायचे असेल तर त्यांचा कोणताही भाग त्यांना सापडतो, म्हणजे हात सापडतो, पाय सापडतो, काही पण सापडतं, तेव्हा त्या बसवावं लागतात. अशा ह्या लक्ष्म्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मम्मीकडे पण नाही आहेत आणि आमच्याकडे पण नाही आहेत. पण आता हिचे जाव बसवत होती अगोदर, पण आता ती नाही बसवत, मग ही बसवती. आणि मग त्याच्यामुळेच मी तिच्याकडे महालक्ष्मीचे दोन दिवस जात असते आणि असा कार्यक्रम करू लागत असते. मला खूप भारी वाटतं आणि मी आनंदाने हे तिचं सर्व मेकअप करत असते आणि मला खूप आवडतं. देवांना तर डेकोरेशन करायला खूप आवडतं. कसं दिसावं आणि त्यांचं लुक, मी प्रत्येक लुक वेगवेगळं केलेलं आहे. त्यांना मंडोळ्या बांधल्या, फेटा बांधला, त्यांचं केसाचे हेअरस्टाईल केली, त्यांना आयलॅशेस लावले, आयलायनर लावले, बिंदी हे सर्व काही लावलेलं आहे आणि सर्व त्यांचा मेकअप केलेला आहे. आणि तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्रायबर्स करा. आणि काही माझ्याकडून चुकलं चुकलं असेल तेही मला कमेंट करून सांगू शकता. पुढच्या वेळेस मी ती चूक होऊ देणार नाही हे मी तुमच्याशी शेअर करते की मी परतही प्रयत्न करेन की माझ्याकडून ही चूक होऊ नये, कारण मलाही काही एवढं जास्त माहिती नाही. जेवढं माहीत आहे मी तेवढा प्रयत्न करते, म्हणजे जेवढी माहिती होईल त्याचा परिपूर्ण हे करून घेते की मला माहिती व्हावं आणि कुणी सांगितलं तर ते तसं करूही शकते. तर हे पहा किती सुंदर तिचं रूप दिसत आहे आणि अशी आमची ही गौराई दिसली आहे आणि नटली आहे आणि छान आमचं आम्ही त्या तिचं आगमनही छान केलं आणि विदाही खूप सुंदर केली. तिला विदाई पण एकदम छान पद्धतीने केलेली आहे आम्ही. आणि तर तुम्ही पाहू शकता असं ह्या इतक्या सुंदर दिसत होत्या दोन्हीही बाजूने. आणि त्यांना आम्ही नाश्ता वगैरेही दिला, आरती वगैरेही केली, सर्व काही केलेलं आहे आणि थोडेसे फोटोही शूट घेतले. आणि आम्हाला एक वाजली झोपायला. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा. बाय. पुन्हा.